अक्कलकुवा पोलीस ठाणे अंतर्गत 32 गुन्ह्यातील 79 लाख 10 हजार रुपये किमतीचे अवैध दारूसाठा न्यायालयाच्या आदेशानुसार नष्ट करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवसीय ट्रान्सफॉर्मेशनल प्रोग्राम कार्यक्रमाअंतर्गत न्यायालय यांच्या परवानगीने नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आतिश कांबळे यांच्या मार्गदर्शनाने अक्कलकुवा पोलीस स्टेशनमधील 32 गुन्ह्यातील 79 लाख 10 हजार रुपये किमतीचे अवैध दारू दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी जांभली नर्सरी या ठिकाणी नष्ट करण्यात आले. यावेळी अक्कलकुवा पोलीस उपविभागातील उपविभागीय अधिकारी दर्शन दुग्गड, पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील, उत्पादन शुल्क विभागाचे प्रणव मोरे हे यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड, अक्कलकुवा उपविभाग येथे कार्यरत आहे. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या 100 डेज ट्रान्सफॉर्मेशन प्रोग्राम या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही आज अक्कलकुवा उपविभाग येथील अक्कलकुवा पोलीस स्टेशन येथे असलेला जवळपास 32 प्रोहिबिशनच्या गुन्ह्याचा मुद्देमाल माननीय न्यायालयाच्या संमतीने नष्ट केला आहे व आमचे एक्साईजचे जे सहकारी आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही हा मुद्देमाल इथे नष्ट केल्याची प्रक्रिया केली आहे. जवळपास 79 लाख 10 हजार रुपयांचा हा मुद्देमाल आहे आणि अशीच कार्यवाही, अशीच कामगिरी आम्ही या 100 डेज ट्रान्सफॉर्मेशन प्रोग्रामच्या अंतर्गत पुढे पण करत राहू हीच.